जलधि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय श्री राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित न धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत
बलबीरा।
जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साकी गौरीसा। तुलसीदास तुलसीदास सदा हरि चेरा।
तुलसीदास सदा तुलसीदास सदा सदा तुलसीदास सदा हरिचेरा.
सदा हरि चेरा कीजे नाथ हृदय महाडेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा.
नाथ हृदय मडेरा.
पवन तनया संकट हरन मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहित
राम राम श्री राम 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 सिया राम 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 सिया राम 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 सिया राम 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 सिया राम राम सिया राम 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 सिया राम राम सिया राम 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 सिया राम
हृदय बसहु सुर भूप. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान
हनुमान की
की जय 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 जय
श्री राम.
जय जय राम जय जय.
हरिओम हरिओम हरिओम. कथेला भेट देण्याकरता आलेले मढी गावचे सरपंच, जिथे नाथांचंच ठाणं आहे आणि नाथांच्या संबंधानं मोठं कार्य आहे त्या गावामध्ये, मोठमोठे निर्णय घेतले, ते ठिकाणं कसे सुरक्षित राहतील, योगदान, सेवा, भक्तमंडळींना येणाऱ्या जाणाऱ्याला अन्नदान, इको इको कमी करा, हे सगळं महान कार्य हे त्यांचं त्या क्षेत्रामध्ये आहे. मढीचे सरपंच हे आलेले आहेत, दूरदूरहून माणसं येत आहेत, कारण बाबांचं कार्य हे विशिष्ट एका समाजाकरता, एका गावाकरता नाही, सगळीकडेच आहे. असाच एक प्रसंग या सामर्थ्याने की बाबांची स्पर्श कृपा आपल्या भक्तांवरती, नेत्रकृपा दुरून कशी असते. बाबांचे एक भक्त होते मिलिटरीमध्ये, या देशाची सेवा करण्याकरता श्रीरामपूरचे होते, त्यांचं नाव होतं श्याम सुंदर शहाणे.
वडिलांची परंपरागत भगवान दत्तात्रयांची भक्ती होती, घराजवळही मंदिर होतं आणि इथे हे कळालं तेव्हा इकडेही येऊ लागले, दर्शन घेऊ लागले. बाबांच्याच आशीर्वादाने त्यांच्या मुलांना म्हणजे श्याम सुंदर शहाणींना नोकरी मिळाली होती. मग देश सेवेकरता त्या ठिकाणी आहे. तिथं गेले की ते आपला पगार झाला की महिन्याच्या पगारातून पन्नास रुपये पोस्टाने आपल्या संस्थांकडे बाबांना पाठवून द्यायचे, कृतज्ञता व्यक्त करायची की सगळं त्यांच्यामुळे आहे. मग बाबांना ते मिळालं की बाबा ही त्यांना निरोप द्यायचे की तुमचे पैसे, तुमची देणगी, दान धर्म ते आम्हाला मिळालंय, म्हणून बाबा एक चिठ्ठी लिहून द्यायचे, कुणाकडून तरी लिहून घ्यायची आणि त्याच्यावर बाबा स्वतःचा अंगठ्याचा ठसा द्यायचे आणि थोडीशी उदी द्यायची आणि पोस्टानं ते तिथे देशाच्या सीमेवर द्यायचं, भारत देशाच्या सीमेवर, बाउंड्रीवरती. एक दिवसाचा प्रसंग, दोघं मित्र होते, श्याम सुंदर शहाणे आणि उल्हास मोरवेकर. अचानक युद्धाची त्या ठिकाणी ठिणगी पडली, युद्ध पुकारलं गेलं, कुठली तयारी नसताना. युद्धाची ठिणगी पडली, परकीयांनी स्वारी केली, भारतीय फौज तयार झाली मातृभूमीच्या रक्षणा. आणि वेळोवेळी जेव्हा जेव्हा या भारत मातेवरती अचानक सैन्याने हल्ला केला तेव्हा या सगळ्या शूरवीरांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. आपण होळी साजरी करतो, आपण दिवाळी साजरी करतो, कधी? जेव्हा ते आपल्या छातीवरती गोळ्या झेलत असतात, रक्ताचे सडे त्या ठिकाणी वाहत असतात, स्वतःच्या मुलाबाळाचा प्रपंचाचा विचार न करता हे सगळं देव देश अन धर्मापायी प्राण घेतले हाती. विचारलं, तुम्हाला भीती वाटत नाही का? म्हणजे नाही वाटत का? ही ऊर्जा आम्ही आम्ही आमच्या आईच्या उदरातून पोटातून घेऊन आलोय की एका आईमुळे आम्हाला दुसऱ्या आईची सेवा करण्याचा योग येतोय. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय
काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
शूर मी शूर मी सरदार भाला काय कुणाची भीती.
काय कुणाची भीती, कुणाची भीती. भारत माता की.
माता की जय.
युद्ध तयार झालं, सर्व युद्धाला तयार झाले, पण अचानक श्याम सुंदर शहाणे बाबांचे भक्त यांच्या मित्राला, जवळचा मित्र अगदी प्राणप्रिय, त्याला हृदयविकाराचा झटका आला, अटॅक आला आणि आता मृत्यूच्या दारात आहे मित्र. मातृभूमी सुद्धा मृत्यूच्या दारात आहे, दुसऱ्याने आक्रमण केलंय, मित्रही वाचला पाहिजे आणि मातृभूमीही वाचली पाहिजे. डॉक्टरने सांगितलं तुमच्या मित्राला इथे ठेवू नका, इथे उपचार होणार नाहीत.
वैद्याने सल्ला दिला, चार दिवसात मोरवेकराला पोहोचवावे घराला, भारतामध्ये हलवावे, त्या ठिकाणी घेऊन जा म्हणले. परंतु नेणं शक्य नव्हतं, साधनं उपलब्ध नव्हते. मग काय करावं काय करावं? शेवटी जेव्हा जीवनात संकट येतात तेव्हा आपल्याला आपले गुरु, आपले मायबाप, आपलं श्रद्धास्थान आठवतं. जीवन संपवण्याची जरी वेळ आली तरी आपल्याला आपले गुरु, आपले संत, आपले मायबाप आठवतात. विचार करता करता मनामध्ये एक विचार आला, कालच आपण बाबांनी दिलेलं ते पत्र आलं म्हणले, आपण पाठवलेले पैसे पळत पळत गेले, आपल्या सामानाची पेटी उघडली, बाबांची चिठ्ठी आली होती ज्याच्यावर बाबांच्या अंगठ्याचा ठसा होता. ती चिठ्ठी जशीच्या तशी घेतली उदी बरोबर आणि त्या उल्हास मोरवे आपल्या मोरवेकरांच्या उशाला ठेवून दिली, कारण ते कोमात गेलेले होते. आणि बंदूक घेतली, रायफल घेतली आणि मातृभूमीच्या रक्षणाकरता धावत गेले. इकडे पालामध्ये मित्र मृत्यूच्या दारात आहे, तिकडे मातृभूमी रक्षण करायचंय, धावत धावत गेले. युद्धही चालू झालं, शेवटी युद्धही सकाळपर्यंत त्या ठिकाणी संकट टळलं. आणि इकडे येऊन बघितलं तर उल्हास मोरवेकरही नीट झाले. त्यांना विचारलं, उल्हास मोरवेकर म्हणाले, अरे श्याम, मला भारतामध्ये न्यायचं होतं, तुम्ही इथंच ठेवलं, मी ऐकत होतो म्हणले, इथं कसं नीट झालो मी, आणि कोण होतं माझ्याजवळ माझी सेवा करण्याकरता, कोण बसलं होतं माझ्या उशाला? म्हणले मी युद्धाला गेलो होतो, म्हणले युद्ध पुकारलं होतं, तुझी तब्येत बरी नव्हती, मग माझ्या उशाला कोण होतं? म्हणले कोणतरी होतं, माझ्या कपाळाला हात लावत, डोक्यावरून हात फिरवत होतं, म्हणले माहित नाही कोण होतं. शेवटी श्याम सुंदर शहाण्यांना कळालं की बाबा त्या ठिकाणी येऊन अंगठ्याच्या ठशातून बाबा त्यांना भासत होते. ही स्पर्श कृपा आहे. अंगठ्याचा ठसा सुद्धा भक्ताला मृत्यूच्या दारातून मागे आणू शकतो. ती उदी कालांतराने त्यांची बदली झाली आणि जहाजावर त्यांची नेमणूक केली आफ्रिकेच्या. आफ्रिकेच्या राष्ट्राध्यक्ष काही त्यांचे सेवक मंडळी समुद्रातून प्रवास करत होते. अचानक सुनामी आली, मोठी लाट आली आणि ते जहाज तळाला गेलं. सर्वांचं ध्यान त्या ड्रायव्हरकडे लागलं, चालकाकडे, की आता हा काय करतो, कारण वर येणं शक्य नव्हतं, त्यांनी श्वास सोडला होता. शहाणे बोले ते वेळी, शहाणे बोले मनात, किसनगिरी यावे धावत, तुझी लेकरी संकटात पडली असे देवराया. खाली गेलं आणि बाबांचं भजन चालू केलं. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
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 जय जय किसनगिरी बाबा, जय जय किसनगिरी बाबा.
किसनगिरी बाबा जय जय किसनगिरी बाबा,
जय जय किसनगिरी बाबा, जय जय किसनगिरी बाबा,
किसनगिरी बाबा जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
किसनगिरी बाबा
श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा की.
बाबा. सगळ्या जहाजामधल्या भक्तांनी बाबांचं भजन चालू केलं आणि अचानक अशी एक लाट आली की सगळं जहाज वरती आलं. शहाणे बोले ते वेळी बाबा दिसले समुद्र जळी, धन्य प्रताप महाबळी वाचविले तयाची. बाबाचं विश्वरूपानं समुद्रात दर्शन झालं. बाबा भक्तांकरता कुठेही जाऊ शकतात, अचानकही जाऊ शकतात. जाण्याकरता वाहनाची गरज नाही, भाव शुद्ध असावा लागतो. कधी होते गुप्त प्रगटती कधी, ऐसे हे स्वच्छंदी योगी राज मनाची वेगे गेले आणि आले, कुणी नाही पाहिले येता जाता. सामर्थ्य होतं बाबांचं. कुठेही भक्त असतील अशी हजारो उदाहरणं आहेत. आपल्याकडे फार कमी चरित्र आहे, पण बाबांचं चरित्र म्हणजे बाबांचा उपदेश, बाबांचं चरित्र हे समुद्रासारखं आहे आणि तुमच्या आमच्या पदरात ओंजळी एवढंच पडलंय. पुढचा जन्म याच परिसरात, याच प्रवरेच्या काठावर देवगडच्या माध्यमातून कुठेतरी एखादा पशु होऊन का होईना जन्माला आलं तरी ते आपल्याला ऐकायला भेटेल पुढे, कारण ही परंपरा चालूच राहणार आहे. महात्मे येत राहतील, समाधिस्थ होत राहतील. बाबांच्या आशीर्वादाने ही सगळी परंपरा गुरुवारी बाबा सांगत असतात. सगळी शक्ती तिथं आहे. फार मोठी परंपरा आहे आपली. भास्कर रूपी शिष्य मिळाले, गुरुसेवेचे दीप लागले.
भास्कर रूपी शिष्य मिळाले, गुरुसेवेचे दीप लागले. या दीपाने चहू दिशाना, या दीपाने चहू दिशाना केले प्रकाशमान. गाऊ बाबाचे गुणगान गाऊ, बाबाचे गुणगान गाऊ, बाबाचे गुणगान गाऊ,
बाबाचे गुणगान गाऊ, बाबाचे गुणगान गाऊ, बाबाचे गुणगान.
महान परंपरा आहे. तुमच्या आमच्यासारख्याच्या पिढ्या येत राहतील, जात राहतील, परंतु ही परंपरा जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत टिकेल. हे साधू संतांचे शब्द आहेत. थोडंसं उलटं करून बघा, जोपर्यंत ही बाबांची निष्कलंकित परंपरा आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. कारण संतांची कीर्ती कधी थांबत नसते. महान परंपरेत तुम्हाला आम्हाला सेवा करण्याचं योग होतंय. कोणती इको कमी करा, कुठलीही सेवा असेल, पत्तरवळी वाढणं असेल, पाकशाळा झाडणं, कुणाला मंदिरात बसण्याची, मंदिर स्वच्छ करण्याची, कुणाला उदी वाटण्याची सेवा आहे, कुणाला ज्ञानेश्वरी पारायण, कुणाला गायक, कुणाला वादक, ही सेवा आहे बाबांच्या दारातली. आणि ही सेवा कधी वाया जात नाही, कुठल्या ना कुठल्या रूपाने त्याचं फळ भेटत असतंय. रोज आपण वेगवेगळ्या पद्धतीने चरित्र श्रवण करत आहोत. उद्या ही गोड चरित्र आहे, असे अनेक भक्तांना संकटातून बाहेर काढलं. उद्या सकाळी आपण ते बघणार आहोत. उद्या दुपारच्या सत्रामध्ये गुरुवर्य बाबाजींचा आणि मोठे बाबांचा या ठिकाणी हा संयोग कसा घडून आला, बाबाजींचं बालपणचं चरित्र, कुठे शिकले, कोणत्या गुरुकडे राहिले, इथं कसं येणं झालं, इथे सगळं कसं वाढत गेलं बाबांच्या आशीर्वादाने, सगळं आपण उद्या बघणार आहोत. आनंद दुःख किती सहन करावं लागले सगळं बघणार आहोत आपण. म्हणून उद्याही बरोबर सकाळी साडेआठ वाजता पावणे नऊ पर्यंत उपस्थित राहायचं आहे. यानंतर आता बाबांचे संकीर्तन होईल, भजन होईल आणि मग आरती होईल. त्यानंतर हरिपाठाकरता जायचं आहे. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. म्हणायचंय सर्वांनी.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
वाजवा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
चराचर प्रतिपालका राही मातेच्या बालका ब्रह्मांड चालका सद्गुरु राया नमो नमो.
सद्गुरु राया नमो नमो. सद्गुरु राया नमो नमो.
आनंद मूर्ती आनंद घना भक्त प्रिया मनमोहना दुःख हरता गजानना सद्गुरु राया नमो नमो.
सद्गुरु राया नमो नमो. सद्गुरु राया नमो नमो.
किसनगिरी योगेश्वरा दत्तात्रेय हरिहरा भक्त पालका विश्वंभरा सिद्धेश्वरा नमो नमो.
सिद्धेश्वरा नमो नमो. सिद्धेश्वरा नमो नमो.
भूत पिशाच निवारका करणी बाधा संहारका सकल दुःख हरका सद्गुरु राया नमो नमो.
सद्गुरु राया नमो नमो. सद्गुरु राया नमो नमो.
लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा प्राणदाता पुण्यवंता पुण्यशीला सद्गुरु राया नमो नमो.
सद्गुरु राया नमो नमो.
थोडा टाळी वाजवा.
सद्गुरु राया
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
हरि बोल.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो जय जय किसनगिरी बाबा.
जय हो.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
बाबांचं चरित्र ऐकून आपण बाबांच्या सान्निध्यात आहो की काय अशी आपल्याला आंतरिक कल्पना एक आता वाटत असेल. आजचं चरित्र आता इथं थांबून आरती होणार आहे. बाबांचं चरित्र लक्ष्मण महाराज त्यांच्या सुरेल आवाजामध्ये आपल्या कानापासून मनापर्यंत नेत आहेत.
आणि आज आपल्याला कानिफनाथ महाराजांचा संदेश आणि प्रेम घेऊन आपले मढीचे सन्माननीय सरपंच साहेब तेही या ठिकाणी आलेत. अधर्मवृत्तीशी बराचसा झगडा करून कानिफनाथाची पूजा करून ते इथं आलेले आहेत. आणि त्यांच्याही अंगामध्ये नवनाथांनी, भगवान दत्तात्रयांनी धर्मरक्षणाची आणि समाजात ज्या विकृती निर्माण झाल्या त्या विकृती नष्ट करण्याची शक्ती द्यावी, भक्ती द्यावी, हीच ईशचरणी प्रार्थना.
सद्गुरु राया.
ओवाळीन प्रेमे काया किसनगिरी नाम तुझे, असे त्रैमूर्तीची छाया आरती सद्गुरु राया. वृत्ती तुझी दुर्वासा परी कठीण निर्धारी, तपश्चर्या केली जीवनी दुस्तर पावका परी आरती सद्गुरु राया. औदुंबर तरुकाली अवधूत साक्षात्कार झाला, करोनिया शक्तिपात गौरविली तुझी काया आरती सद्गुरु राया. दीन दुःखी व्याधिग्रस्त पीडियेले त्रिविध तापा, करोनिया सकळ शांती तोषविले इहलोका आरती सद्गुरु राया. निष्कलंक जीवन तुझे धन्य श्री गुरु राया. श्री गुरुदास ठेवी माता तव चरणावरता आरती सद्गुरु राया. ओवाळीन प्रेमे काया किसनगिरी नाम तुझे, असे त्रैमूर्तीची छाया आरती सद्गुरु राया. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन मने विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. श्री समर्थ सदगुरु किसनगिरी बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.